हाऊसवाईफ आहेत, परंतु ती जी आहे ती पण शिकलेली मुलगी. तर मला वाटतं की जर एखादा व्यक्ती कमवत असेल, त्याची वाईफ काही करत नाहीये, तिच्या हातात गुंतवणूक, सेव्हिंग जे आहे ते तिच्या हातात द्यावं, तिला अपलिफ्ट करणं गरजेचं आहे. बरोबर, ती घरी बसली म्हणजे असं नाही की ती फक्त घरकामासाठीच किंवा या पद्धतीने आहे, पण तिला अपलिफ्ट करणं गरजेचं आहे. आज तुम्ही बाहेर IT मध्ये काम करताय, मुलाकडे लक्ष ती देते, घरचा प्रपंच ती हँडल करते, तर ती शिकलेली आहे. मग त्या माध्यमातून जो वेळ तुमच्याकडे नाहीये तो वेळ तिच्याकडे. आणि तुम्हाला सांगेन की स्त्रिया ज्या आहेत ह्या जगभरामध्ये मल्टीटास्कर म्हणून ओळखल्या जातात. आणि त्यातल्या त्यात सेव्हिंग, बचत करणं हा त्यांचा स्वभाव गुण. बरोबर, आपल्याला वाटतं की माझी बायको खूपच खर्च करते, जसं आई वडिलांकडे लहान मुलं हट्ट करतो तसं ती स्त्री आहे ती आपल्या नवऱ्याकडेच हट्ट करू शकते. पण याचा पण प्रत्यय आपल्याला आलेला नोटबंदीमध्ये स्त्रियांच्या त्या बचतीच्या ह्याच्यामुळे खूप जणांचं महिना महिना पण चालले, काही जणांचे 2-2 3-3 महिने पण चालले. त्यामुळे एक आहे की जर एखादा व्यक्ती कमवतोय आणि एखादी स्त्री घरी आहे तर त्यांनी नक्कीच आर्थिक नियोजनाबद्दल आपले इन्शुरन्स काय आहे, आपल्या इन्व्हेस्टमेंट काय आहे, तर याचा आज प्रत्येक घरी मोबाईल असतो, लॅपटॉप असतो, कम्प्युटर असतो, तर तिथे ती लक्ष देऊ शकते, जेणेकरून कोणीतरी ते ट्रॅक करतंय.